हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर मी आजचा विषय मला घ्यायचा नव्हता, पण राधा भालेरावचाच आहे. सॉरी, कारण ना मला तिला एक सांगायचं आहे. जर आपल्याला त्रास होत असेल तर आपण काय करतो तुम्ही सांगा. आपल्याला जर त्रास होत असेल तर आपण काय करतो, कायद्याची मदत घेतो, बरोबर? किंवा कुठल्या तरी समाज कार्य कार्यकर्त्याची मदत आपण घेतो. <clears throat> हिला मी हिच्यासाठी मी व्हिडिओ बनवून टाकला होता की भामाताईंची मदत घे, कारण मी तिच्या एका व्हिडिओमध्ये माग मागे पण असंच झालं होतं, तेव्हा ती त्यांची मदत घेतली होती आणि त्या आल्या होत्या तिला मदत करायला. तर मी हिला माधुरीताई पाटील यांची मदत घे, नाहीतर भामाताई यांची मदत घे असं म्हणून मी हिला हिच्यासाठी व्हिडिओ बनवून टाकला होता. तरी पण हिनं ती मदत म्हणजे घेतली नाही किंवा त्या गोष्टीवरती विचार नाही केला, बरोबर? तर मला हे सांगायचंय, जर तू म्हणती की जनता तुला <clears throat> मरण्यासाठी मजबूर करते, तुझ्यावर विश्वास ठेवत नाही, तर बाई कशी विश्वास ठेवून तू सांग ना. त्रास झाल्यानंतर आपण कुणाची ना कुणाची मदत घेतो, त्यातून मार्ग काढतो, कारण आपण असं व्हिडिओ बनवत फिरतो, बरोबर? म्हणजे मग जनता तर बोलणारच आहे की हे खोटं आहे, हे नाटक आहे, हे व्ह्यूजसाठी आहे, जनता तर म्हणणारच आहे, बरोबर ना फ्रेंड्स? बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा. मी चला बाबा की हिची म्हणजे मानसिकता नाहीये किंवा हिला काही सुचत नाहीये म्हणून मी तो व्हिडिओ बनवून टाकला होता की कमीत कमी त्याच्याने तर तिच्या डोक्यात विचार येईल की आपल्याला खरंच मदतीची गरज आहे ना, आपण कुणाची तरी मदत घेऊया. हे दोघीतून हिनं कुणाला पण मदत मागितली असती तर शंभर टक्के हिला मदत भेटली असती आणि तेही कायदेशीर पद्धतीनं, आणि आज ही हिच्या घरी असते, बरोबर? तर ही मला सांगा, आपण हे निर्णय घेतो, पण मग हिला लोक का ट्रोल करणार नाहीयेत की हिनं व्ह्यूजसाठी करते म्हणून, नाटक करते म्हणून सांगा. मग त्यांचं पण कुठल्या तरी दृष्टिकोनाने त्यांचं पण योग्य वाटतं मला. तर आता खरंच म्हणजे समजत नाहीये राधा तू काय करतेय, ते खूप चुकीचं करतेय तू. म्हणजे जर जनतेला वेड्यात काढत असेल तर खूप मूर्खपणा आणि खूप चुकीचं केलेलं आहे. असो, तुझी मर्जी, पण मला बाकीच्या लोकांना हे सांगायचे की आपण काय करतो, कारण जनतेच्या जर लक्षात येत नसेल तर जनतेच्या पण लक्षात यावं की आपण जर आपल्याला त्रास झाला तर आपण कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं मार्ग काढतो किंवा आपण कुणाची ना कुणाची मदत घेतो किंवा आपण कायदेशीररित्या जातो, बरोबर? मग असं कुठलंही न करता ही न पर्याय काय निवडला की फक्त फिरत राहायचा, व्हिडिओ बनवत राहायचं. मग लोक तर ट्रोल करणार, लोकांच्या तर लक्षात येणार, लोक तर बोलणार आणि परत मला मरायला मजबूर करतात, मला मरायला मजबूर करतात असं म्हणून जर लोकांवरती टीका केली जाते किंवा लोकांवरतीच हे केलं जातं, तर हे चुकीचं आहे, बरोबर ना? तर राधा भालेराव, तू खूप चुकीचं करत आहे आणि हा स्पेशली फक्त आणि फक्त तुझ्यासाठी व्हिडिओ आहे की जर तुला म्हणजे हे करायचंच होतं तर तू जनतेला सांगायला पाहिजे होतं की हे भांडण आहे पण व्ह्यूजसाठी आहे, बरोबर? जे लोकांनी मला सुद्धा काही काही कमेंट केल्या ना की तुझ्या नशिबाला आल्यावर, तुझ्या नशिबाला आल्यावर, आता त्यांना म्हणावं डोळे उघडून बघा जरा की हा व्हिडिओ, आणि मग ह्याच्यातून विचार करा की आपण काय करतो आणि तिनं काय केले का बरं. ज्याला ज्याला ती इतकं सांगते, इतकं ही करते, ज्याला इतका त्रास असतो, तुम्ही सांगा तर आपण तिच्या जागेवरती असतं तर आपण काय केलं असतं? आपण असं न करता, मी तर तुम्हाला सांगते, मी कायद्याचीच मदत घेतली असती, ती कुठल्याही पद्धतीनं घेऊ, कायद्याची मदत घेतली असती, एखाद्या कार्यकर्त्याची मदत घेतली असती, समाजसेविका आहेत आपल्याकडे यूट्यूबवर बऱ्याच, त्यांच्याकडनं मदत घेतली असती, बरोबर ना? ना की असं फिरत लोकांना दाखवत हे केलं असतं, व्हिडिओ बनवत राहिले असते, किती चुकीचे. तर असो, तुझी मर्जी, मला जे चुकीचं वाटतंय ते मी बोलणार आणि मी काय तुला ट्रोल करत नाहीये, पण तू लोकांना जे हे धमक्या देते व्हिडिओ मार्फत की लोकांनी माझ्याकडे मरण्याशिवाय पर्याय नाही सोडला, जीवच द्यावा लागून, लोकांना मेले मेल्यावरच खरं वाटल, तर हे जे आहे ना हे नाटकं बंद कर, कळलं का? लोकांना धमक्या देणं, कुणा कुणी जरी मेलं ना तर काही फरक पडत नाही कुणाला, समजलं का? आणि नाटकी लोक खूप आहेत आजकाल ह्या यूट्यूबवरती, त्यामुळे लोकांना विश्वास नाही बसत. काही लोकांना बसतो, काही लोकांना बसत नाही. तर बरोबर आहे, जसे आपलं जे चाललंय ते चाललंय, खरंच आहे. काही जण सांगतायत रिअलमध्ये आहे त्यांचं विश्वास लोकांनी ठेवावा, तुला का असं वाटतं तू सांग, का ठेवावा विश्वास? लोकांनी कधी ठेवला असतात? जर तू कायद्याची मदत घेतली असती, जर तू कुठल्याही समाजसेविकेची मदत घेतली असती आणि त्याला धडा शिकवला असता, तर लोकांनी तुझ्या ह्या भांडणावरती विश्वास ठेवला असता. तू असं काही न करता फिरून व्हिडिओ बनवत राहिली, व्ह्यूज कमवत राहिली, त्यामुळे लोक तुझ्यावरती विश्वास ठेवत नाहीत. आणि विश्वास कमवायला अख्खं आयुष्य जातं, पण विश्वास गमवायला एक मिनिट पण लागत नाही. आणि तो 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 गमवून बसलेली आहे आत्ता. आणि हिनं बघा माग मागे पण हिनं व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये ती अशी बोललेली आहे की लोकांना चांगले व्हिडिओ आवडत नाहीत, लोकांना भांडणाचेच व्हिडिओ आवडतात.
तर हिनं आपण तो पर्याय निवडलाय आणि ॲक्च्युली ती खरं पण आहे. तुम्ही सांगा मला आता, मला मी आज दोन मुद्द्यावरती, राधावरती पण हा आणि आणखीन हे बघा <clears throat> खूप घाण चॅनल आहेत काही काही. तर आता तुम्हाला ना हे असं चक्क कपडे असे वरती करतायत आणि असं करून दाखवतायत, तर तिथं बघा किती लाईक आहेत आणि कमेंट पण छान आहेत. म्हणजेच चाललंय काय? आणि असं काही नाहीये की ती बाहेरचे जरी असले तरी महाराष्ट्रातून लोक कमेंट्स करतायत, महाराष्ट्रातले लोक सपोर्ट करतायत, महाराष्ट्रातले लोक तसे व्हिडिओ बघतायत, त्या लोकांना सपोर्ट करतायत, बरोबर ना? मी आज अक्षरशः शॉर्ट व्हिडिओमध्ये लगातार मला जवळजवळ वीस पंचवीस व्हिडिओ आले, फक्त असं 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 हलवलेलं. सॉरी फ्रेंड्स, मला हसायला खूप आलं होतं. ते असं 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 हलवलेलं आणि परत ते असं कपडे वरती केलेलं, असं केलेलं. काय आहे यार, काय अश्लीलताची पण एक लिमिट असते आणि ती लिमिट तुम्ही सोडली शोश सोशल मीडियावरती. आणि तसे व्हिडिओ व्हायरल होतात, तसे व्हिडिओ बघतात लोक, तसे व्हिडिओला लाईक कमेंट्स करतात, त्या लोकांना व्ह्यूज देतात. आणि जे आमच्यासारखे नॉर्मल व्हिडिओ असतात किंवा चार गोष्टी कुठल्या तरी विषयावरती बोललेल्या असतात, काय असतात, त्याला तुम्ही किंमत देत नाहीत. आणि एखादा व्हिडिओ बघा ना तुम्ही, एखादा व्हिडिओ जर आम्ही थोडंसं जरी त्याच्यात काय अश्लीलता केली ना तर बघा तुम्ही किती कमेंट्स येतील, किती तो व्हिडिओज डिलीट मार म्हणून पिचा करतील. तर मला सांगा तुम्ही की मग तुम्हाला जे आवडते ते लोक करतात, तर तुम्ही का त्यांना ट्रोल करतात? का करतात? तुम्हाला भांडणाचे व्हिडिओ आवडतात, मग ती राधा भालेराव भांडण करतीये, दाखवतीये तुम्हाला, तर तुम्ही का तिला ट्रोल करतात? मग तुम्हाला जे आवडते ते कंटेंट लोक यूज करायला लागलेत ना, मग बघा ना, घ्या ना नेत्र सुख, हा, किंवा कानाचं सुख घ्या ना. काय चाललंय? थोडं तरी हे असावं ना, एवढं पण नसावं मूर्खपणाचा कळस. <laughs> मी आज ठरवलंच होतं, म्हटलं काही जरी झाले ना तर हे जी युपी बिहारीचे जे व्हिडिओ येत आहेत ना ह्या विषयावरती बोलायचंच की म्हणजे असले व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रामधल्या लोकांना आवडतात का आणि ते बघतात, कमेंट्स करतात, वा भाभीजी वा, अक्षरशः लाज शरम वाटते ते व्हिडिओ बघताना. हां, ह्यांना त्यांना तर लाज नाही आहे, पण आपल्याला आहे ना, आपण कुठं राहतो? तुम्ही महाराष्ट्रातल्याच बघा, तुम्ही महिलांना मुलींना संस्कृती शिकवता, घाणघाण कमेंट्स करता. एखादा जर थोडंसं काही जर हे केलं तर तुम्ही लगेच त्यांना परेशान करता, तो व्हिडिओ डिलीट मार डिलीट मार करता. आणि तुम्ही ह्या लोकांना परेशान का नाही करत? कारण ह्यांचे घाणघाण थोबाडं आणि घाणघाण पार्ट पण बघायला आवडतात तुम्हाला, बरोबर ना? तर फ्रेंड्स प्लीज, जिथं चांगले व्हिडिओ आहेत, जिथं चांग किंवा थोडं तरी काही तुम्हाला शिकण्यासारखं आहे किंवा तुम्हाला थोडं टाइमपास कंटेंट किंवा एखाद्याचं दुःख समजून घ्यायचं असेल तर बरेचसे असे व्हिडिओ आहेत, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघा. हे असली लोकांचे व्हिडिओ बघून तुम्ही त्यांना लाईक्स वगैरे देऊन त्यांना जास्ती डोक्यावरती, म्हणजे आता बघा ना तुम्ही सुरुवातीला एक दोनच कदाचित मला तर असे दिसायचे, आत्ता एवढे भरल्यात त्या असलील व्हिडिओमध्ये लोक, त्यांना माहिती होऊन गेले काय नाही, फक्त असं वरती करायचं, टांगड्या दाखवायच्या आणि असं असं हलवून दाखवायचं की माहिती आहे त्यांना व्हिडिओ व्हायरल होतो, कारण महाराष्ट्रातली लोक वेडी येतं, बरोबर ना? तर बघा तुम्हाला जसं जमतंय तसं करा, माझं काही म्हणणं नाहीये, पण मला असं वाटतं की जे चांगले व्हिडिओ आहेत ते बघा तुम्ही आणि ह्या अशा फालतू आयडियांना सपोर्ट करणं बंद करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत असलील व्हिडिओ बघत राहा, मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.